नमस्कार मंडळी, आज आपल्याला हेमाडपंथी महादेव मंदिर हे यांच्याबद्दलचा इतिहास म्हणा तुम्ही किंवा हे हेमाडपंथी महादेव मंदिर बाऱ्हाळी या ठिकाणी कशा प्रकारे स्थापित झालेलं आहे आणि याच्याबद्दल काही अजून वैशिष्ट्यपूर्ण गुणधर्म आणि वैशिष्ट्य आपलं आज सांगायला भेटणार आहे, म्हणजे ऐकायला भेटणार आहे. तरी तुम्ही दोन असे आपल्याकडे तज्ज्ञ आहे आता आपल्याकडे, जे आपल्याला याचा इतिहास पूर्णपणे सांगू शकतात. तुम्ही सांगू शकता काय आहे इतिहास?
हे पुरातन काळातील मंदिर आहे. याचा काही आपल्याला अनुभव तेवढा लई नाही. हे जितकं होईल तेवढं पुरातन काळातलं मंदिर आहे. आणि हा मागचा गाभारा विस्कळीत कोण्या काळात झाला काही आपल्याला माहिती नाही. विस्कळीत पडला, सगळं पडून गेलं. मग काही तज्ज्ञ मंडळीनं बाबा मागे इकडं मंदिर आहे असं म्हणून शोधाशोध करायला सुरू केले. मग शोधाशोध केल्यावर हे असा हे साळंगपीठ हे आपल्या सर्व गावकरी मंडळीने मग ह्याला पुनर्उभारणी करायला सुरुवात केली. मग पुनर्उभारणी सुरुवात करून हे चौकोन बांधकाम करून मग त्याच्यावर पुन्हा शिखर केलं तयार. शिखर तयार करून हे सगळं पुढचं आणखी हे पुढचं सुद्धा हेमाडपंथी होतं. हे सगळं पुढचं, हे पुढचं हेमाडपंथी होतं. मग तिथूनच आलाडीकडे सगळं बंद होतं आणि हा नंदीच्या ठिकाणावर तिथं साळंगपिंड होतं, फुटका अवस्थेत साळंगपिंड होतं त्या नंदीपाशी. मग तिथून शोध सुरू झाला घ्यायला. शोध सुरू झाल्यावर हे सगळं सापडलं. मग ह्याच्यावर हे इमारत उभा टाकण्यात आली.
तर थोडंसं अजून माहिती आपल्याला अजून एक आपल्याजवळ आहेत सांगणारे, त्यांच्याकडून थोडीशी माहिती आपण जाणून घेऊया.
हे मंदिर पुरातन म्हणजे जसं आता आपले हेमाडपंथी मंदिराचे जिथं जिथं ठिकाण आहेत, होटूळ म्हणा किंवा अजून कुठं म्हणा, आणि त्या निजामाच्या काळामध्ये हे मंदिर पाडण्यात आलं. मग मंदिर पाडण्यात आल्यानंतर त्याच्यावर पूर्ण माती आणि दगडं अस्ताव्यस्त झाले आणि गावातील काही प्रतिष्ठित मंडळी काही हे तिने सगळ्यांनी मिळून ह्या मंदिराला काय मंदिराची इथं कुठं ठेवण आहे काय नाही हे बघण्यासाठी पूर्ण खोदकाम करून त्याचं सगळं बाजूला करून मग ती तिथं साळंक सापडली. ते साळंक अगोदर दुसऱ्या ठिकाणी होती, पुन्हा त्याच्यानंतर काही व्यक्ती किंवा काही श्रेष्ठ मंडळी त्याची स्थापना केली आणि स्थापना केल्यानंतर हे पुनर्जीवन होण्याचं काम 1985ला सुरुवात झालं. 1985ला हे मंदिर साध्या अवस्थेत बांधत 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 हे आता इथपर्यंत आलेलं आहे. आणि इथून आता पुढे शिखराची जीर्ण अवस्था झालेली आहे. ती जीर्ण अवस्था झाल्यामुळे शिखर बांधकाम करायचे आहे आणि ते शिखर बांधकाम करत असताना सर्व मंडळींनी किंवा सगळ्या लोकांनी सहकार्य करायचं आहे. आणि एवढंच मी सांगू इच्छितो.
तर मित्रांनो, आपल्याला बरीचशी माहिती या मंदिराबद्दल भेटलेली आहे. तरी हे सर्वात बाऱ्हाळीमधील सर्वात प्रतिष्ठित आणि सर्वात जुने मंदिर आहे. आणि ह्यासोबतच याच मंदिराच्या आपल्या साईडला बघायला भेटेल आपल्याला तुळजाभवानी मंदिर. त्या तुळजाभवानी मंदिरामागे काय इतिहास आहे काय नाही हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. सध्याला मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेमाडपंथी महादेव मंदिराबद्दल सर्व काही माहिती मी दाखवलेला आहे. अजून तुम्हाला जर माझ्याकडे माहिती उपलब्ध होत असेल तुम्हाला लगेचच्या लगेच आपल्या व्हिडिओमार्फत समजण्यात येईल. Thank you मित्रांनो, सबस्क्राईब the video.